नाव मोनिका विष्णू ठाळकर. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे.
माझे नाव सुशीला राजाराम पिंपळकर. मी आता चौथीची विद्यार्थिनी आहे. माझे शाळेचे नाव प्राथमिक आश्रम शाळा धामणगाव.
माझे शाळेचे नाव प्राथमिक आश्रम शाळा धामणगाव.
माझ्या उपक्रमाचे नाव टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू. उपक्रमाचे नाव.
माझे उपक्रमाचे नाव टाकाऊ पासून टाकाऊ पासून हा टिकाऊ
वस्तू. पुट्यांचा वापर पुट्यांचा वापर करून आम्ही छानसा किल्ला बनवला आहे. आम्ही आम्ही यासाठी फुट आम्ही यासाठी पुट्टा, फेविकॉल, रंगीत कलर यांचा वापर केला आहे व छानसा किल्ला बनवला आहे. सर्व सर्वप्रथम आम्ही सर्वप्रथम आम्ही सर्वप्रथम आम्ही पुट्टा, डिंक, वॉटर कलर, कैची याचा वापर केला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.